जय शिवराय मित्र, जय भीम. एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे. मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे. आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून चार महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कमरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओला नेऊन देणार आहे. माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देत का घर? अरे कोणी घर देत का रे? अरे घर द्या रे घर. अरे कोणी घर देत का भाऊ? दे ना दोन रुपये दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ दोन रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. द्याव बाबा दोन रुपये द्याव. इंजिनियरला द्यायचे हो मामा, द्या. बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू देव ना दोन रुपये दो मामू, दो रुपये दो, दो मामू दो, दे दो मामू. ये खुर्ची पे बैठने वाले हिजड़े निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रे दोन रुपये दे रे, दे भाऊ दे, दे हो दोन रुपये दे हो मामा. द्या, तुमचे कपडे चांगले दिसते मामा. तुम्ही बीडीओला बीडीओला दोन रुपये द्या मामू. दहा रुपये दिले भाऊ ना आपल्याला, दहा रुपये. इंजिनियरला दहा रुपये दिले. अरे वा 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 मामू दे दो दोन रुपये दे दो मामू. अरे वा दस रुपये दिले मामू ने, दस रुपये इंजिनियरला. अहो रिक्षावाला भाऊ दोन रुपये द्या भाऊ. अरे आमच्या अधिकारी पैसे मागू राहिला भाऊ, दोन रुपये देतो का भाऊ? का मावशी देता का दोन रुपये? देता का माय? ओ बाबा देता का माय दोन रुपये?
नाही आहे चिल्लर, चिल्लर नाही आहे सर. अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले. अरे साहेब, अरे ते पैसे मागून राहिले ना घरकुल वाले, दोन रुपये द्या ना साहेब. ए आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब, द्या ना दोन रुपये. ते घरकुलाचे बिल काढायला पैसे मागून राहिले साहेब. अ साहेब, अरे द्या हो साहेब. अरे भाऊ, इंजिनियरला द्यायचे बा आपल्याला दोन दोन रुपये जमा करून त्याला घरकुलाच्या पैसे मागवले, बाहेर देऊ राहिले बघा दोन रुपये. अरे बाबा रे, दोन रुपये दिले रे बाबा. आपण आता तहसील मध्ये पाहू पैसे मागून, तहसील मध्ये मागू अधिकाऱ्याला पैसे आपण. माहिती येतं का माय दोन रुपये? आहे आई दे हो माय दोन रुपये. इंजिनियर घरकुलाला माय कशाचं काम घेऊन आली माय? पगार चाललाय उराली. पैसे दिले का? पैसे मागू राहिलं का? हा मी चाल, मी देतो चालू बाबा. चला बाबा, दोन रुपये देतं का इंजिनियरला? विभागीय आयुक्ताला, सीओला दोन रुपये देतं का बाबा? घरकुल बांधायला शेतकऱ्याला मदत करते का बाबा? दे ना बाबा. याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केलती, त्याची राख देखील आणली आहे. शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख. हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही. सरकार आम्हाला घरकुल देते, मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे. पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे. हे रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमडामोड्याचा काम आम्ही करत आहे, मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमेना. आणि हे गावातल्या लोकांना पैसे मागत आहे. हे आमदार साहेब आमचे खुर्चीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला, याला पंचायत समितीला, आणि मनमानी कारभार इथं चालू आहे. बीडीओला सांगितलं, सीओला सांगितलं, कोणी घरवाचे पैसे काढून द्यायला तयार नाही. आता आपण इथं तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ, अर्धे पैसे विभागीय आयुक्ताला देऊ, अर्धे पैसे कलेक्टरला देऊ, अर्धे पैसे एस पी साहेबाला देऊ. राम राम. काय देतं का माय दोन रुपये? घरकुलाला पैसे देतं का माय? देतं का बाबा दोन रुपये देतं का घरकुलाला? दोन रुपये देतं का बाबा? नाही का बाबा?
पळवले सगळे, पळवले.
म्हणजे बाहेर बाहेर.
कुठं पळवले?
ओ भाऊ, बाहेर चला.
हो, कुठं गेले?
आले नाही अजून.
काहून अजून
टाइम झाला.
टाइम झाला ना भाऊ, आले काहून नाही? सर देता का दोन रुपये देता का सर? घरकुलाला इंजिनियर पैसे मागून राहिले सर, द्या ना दोन रुपये. द्या हो सर, द्या हो, गरीब आहे शेतकरी, गरीब आहे हो सर, द्या हो. पैसे मागून राहिले पंचवीस हजार रुपये, द्या हो सर, द्या हो. घर बांधलं सर, द्या हो पैसे, द्या हो घरकुलाला दोन रुपये द्या सर. सर द्या लागले दोन रुपये, द्या सर, द्या, द्या हो सर दोन रुपये द्या हो घरकुलाला गरीबांच्या, द्या हो सर. पैसे नाही हो गरीबांच्या शेतकऱ्याला, द्या हो सर तुम्ही, द्या हो सर दोन रुपये. इंजिनियरला पंचवीस हजार लागते सर, द्या हो गरीबांना शेतकऱ्याला घर बांधलं सर. नाही तुम्ही दोन रुपये द्या हो सर, इंजिनियरला द्यायचे सर, द्या हो सर पैसे. हे देशाचा सैनिक मारायला लागले बॉर्डरवर आणि हे पैसे मागायला लागले इकडं. द्या भाऊ दोन दोन रुपये द्या सगळे, द्या भाऊ दोन रुपये, द्या भाऊ दोन रुपये द्या शेतकऱ्याला, गरीबाला द्या. आपल्याला कोणा पैसे दिले नाही भाऊ इकडं तहसील मध्ये कोणी पैसे दिले नाही आपल्याला, गरीब शेतकऱ्यांनाच पैसे दिले भाऊ आपल्याला. आपण आता सीओला देऊ, बीडीओला पण देऊ आणि विभागीय आयुक्ताला पण देऊ. आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ, आपण सीओला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ. भाऊ दे दे दो रुपए दे दे भाई. अरे इंजीनियर को लग रहे भाई, है भाई इंजीनियर मांग रहा है यार, दे दे यार. ए भाई बीडीओ मांग रहा है यार, पैसे दे दे भाई दो रुपए. तुम्हारे में घरकुल नहीं आया क्या गांव में? मांग रहे ना पैसे, मांग रहे ना? अरे दे दो यार गरीबों को दो दो रुपए. इंजीनियर मांग रहा है यार भैया, दे दो.
आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस निरीक्षक साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ. अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा. भाऊ दोन रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे भाऊ, घरकुलवाल्या भाऊ देता का दोन रुपये? भाऊ देता का दोन रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे भाऊ. अ भाऊ अरे घरकुल मागायला लागलं, पैसे मागायला लागले घरकुलसाठी. विहिरीचा वर्क ऑर्डर बी द्यायला भाऊ, पैसे नाही तर. वा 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 भाऊ, तुमच्या पाया पडतो भाऊ, शेतकऱ्यासाठी द्यायला लागले भाऊ, धन्यवाद भाऊ.
नाही नाही, फायदा का फोटो?
दहा रुपये दिले भाऊ, पाया पडतो. अरे भाऊ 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 धन्यवाद भाऊ. दहा रुपये भाऊ द्यायला लागले, दहा रुपये. इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवकासोबत मिळून पैसे मागतो ते. सीओ आपला सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते. आणि ते बीडीओ आणि विस्तार अधिकारी आणि आपल्या विभागीय आयुक्त आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंट त्यांना पण आपण पैसे मागू. माय देता का दोन रुपये? माय घरकुलाला इंजिनियरला द्यायचे माय, देता का? ऐका, देता का माय दोन रुपये? इंजिनियरला द्यायचं माय. ए माय दोन रुपये देता का माय? इंजिनियरला द्यायचं माय, बीडीओला द्यायचं माय.
इंजिनियरला कमी पडली त्याला.
हा माय घरकुलाचे पैसे मागू राहिलं माय. घरकुल बांधलं मोदींना दिलं माय, आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटचा फोटो लागतो म्हणतं माय, नाही तर वीस हजार द्या म्हणतं माय. मग आता देतो ना जमा करू.
त्याला कमी पडले ना, पगारी नाही.
हा ना माय. भाऊ देता का वीस रुपये? देता का दहा रुपये? दोन रुपये देता का कोणी? अरे इंजिनियरला देता का? इंजिनियरला पैसे देता का कोणी? चाचा दो रुपये देता का चाचा?
अरे क्या
इंजिनियर को लग रहे चाचा, चाचा इंजिनियर को लग रहे चाचा, घरकुल का पैसा मांग रहे चाचा. वो सलाब डाल लिया चाचा, अभी बीस मिनट का फोटो मांग रहे चाचा, नहीं तो पच्चीस हजार मांग रहे चाचा. दे रहे क्या? अरे दो रुपए दे दो यार,
तो
दे दो यार दो रुपए चाचा, दे दो यार.
हाँ मंगेश भैया क्या
हाँ दे दो यार चाचा.
हाँ
तो पैसे मांग रहे यार इंजीनियर लोग यार.
ये बना रे फोटो.
अरे दे अरे दिया, अरे दस रुपए दिया चाचा ने. अभी देता मैं ला पुलिस स्टेशन को देता. हाँ भाऊ दोन रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचे ना भाऊ, बीडीओला द्यायचे भाऊ, दे रे दोन रुपये. घरकुलाला द्यायचे रे भाऊ. बिल करा ना भाऊ, घरकुलाचे पैसे मागा लागला ना भाऊ. मी अरे भिकारी आहे भाऊ, हात मत लाव भाऊ, भिकारी आहे मी.
नमस्ते. अरे पहचान दे रे भाऊ, जब पहचान लेते हम तुमको.
अरे नको भाऊ,
अरे जब पहचान लेते हम तुमको.
चल भाऊ. अरे भैया पैसे देता का रे दोन रुपये? अरे भाऊ दोन रुपये देता का भाऊ? इंजिनियरला द्यायचं भाऊ पैसे. अरे पोलीस साहेब सापडले भाऊ. भाऊ ओ सर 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 सर, कोणी पैसे देत नाही भाऊ गरीबाला. इथं पोलीस स्टेशन आहे, आपण निरीक्षक साहेबाकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनियरला द्यायला. पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबाकडनं, छोट्या छोट्या साहेबाकडनं दहा दहा रुपये घेऊ. सर देता का दोन रुपये देता का सर? या खुर्चीचा खेळ आहे भाऊ, खुर्चीसाठी सगळे चालले भाऊ. आमदार खुर्चीवर बसले भाऊ, खासदार खुर्चीवर बसले कल्याण काळे साहेब, इकडं अनुराधा ताई साहेब, आणि इकडं घरकुलाला पैसे मागू राहिलं तालुक्यामध्ये, पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागू राहिलं आणि एक खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ. हे आमचा पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ, इंजिनियरच्या नावानं द्यायला लागले भाऊ. दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला? बीडीओला दोन रुपये देता का? सीओला, विभागीय आयुक्ताला दोन रुपये देता का भाऊ? घरकुलाचे पैसे मागू राहिला भाऊ, बिस्मिटचा फोटो नाही म्हणता भाऊ, स्लॅबचा फोटो नाही म्हणता भाऊ, आणि शेतकऱ्यांना घरकुल बांधलं भाऊ. भाऊ देता का? दहा रुपये द्यायला लागला भाऊ. ते भाऊ दहा रुपये दिला, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. आणि पोलिसाकडे मागतो भाऊ भीक थोडीशी, पोलिसाकडे मागतो भाऊ जरशी. नाही पाणी नाही भाऊ, पैसे मागतो पैसे. इंजिनियर पाणी नाही घेत, पैसे घेत, पैसे मागत इंजिनियर. इथं पोलीस स्टेशन आलेलं आहे. आपण आता निरीक्षक साहेबाला मागू. आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे. उद्या बिन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे. घरकुलाचा फोटो काढा, तुम्ही पैसे द्या.
या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ, सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन. राम राम भाऊ. ओ भाई सर, सर सर दोन रुपये देता का सर? इंजिनियर पैसे मागू राहिले सर घरकुलाला. मॅडम देता का दोन रुपये? द्या हो मॅडम. सर देता का दोन रुपये? द्या सर. इंजिनियर घरकुलाला पैसे मागू राहिले सर आणि स्लॅब टाकला नाही म्हणते सर. साहेब आहे का? साहेब आहे का मध्ये?
नाही साहेब, नाही.
आणि साहेब नाही, मी इथं बसतो साहेब येईपर्यंत. पैसे मागू राहिले ते घरकुलाचे इंजिनियर. बीडीओला देऊ, सीओला देऊ, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला आपण देऊ याच्यातून. हे बघा भीक मागून जमा केलंय सर मी, एवढं एवढं भीक मागलं सर. आणि ही राख आहे ना सर, शेतकऱ्याच्या त्याच्या राखीचा या टाळूवरचा लोणी आहे सर. त्यांना अधिकाऱ्यांना देऊ सर आपण. आहे का साहेब? आहे का कोणी? कोणी आहे का साहेब? सर आहे का कोणी? कोणी आहे का सर? तुम्हीच द्या सर, तुम्हीच द्या सर दोन दोन रुपये. सर दोन दोन रुपये द्या सर गरीबांना. इंजिनियर पैसे मागू राहिले सर, दोन रुपये द्या सर. सर तुमच्याकडे नाही यायचं तर कोणाकडे जायचं सर आम्ही? सर द्या सर दोन रुपये. मॅडम द्या दोन रुपये. सर सर द्या की दोन रुपये सर. सर सर साहेब नाही ना सर कधी? सर अहो सर द्या की. आले आले साहेब आले. सर घरकुलाला इंजिनियर पैसे मागू राहिले सर. सर तुमच्या पाया पडतो सर, द्या सर. सर द्या सर दोन रुपये द्या सर, गरीबाला शेतकऱ्याला द्या हो सर, द्या सर. पैसे मागू राहिले सर इंजिनियर. बीडीओला देऊ सर आपण, सीओला देऊ सर, द्या सर. सर स्लॅब टाकलं म्हणते बिस्किटचा फोटो लागता, नाही तर पैसे नाही भेटत. नाही सर द्या सर, माझं झालं नाही सर अजून, मला पैसे लागतात सर, द्या हो सर, भीक मागतो सर, द्या सर भीक द्या. इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर, द्या सर दोन रुपये द्या सर. तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर?
नाही नाही यायचं नाही म्हणजे इकडे बस, चल.
हे राख माहितीये का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर.
खाली बसू नको, बस.
द्या सर, द्या सर दोन रुपये द्या सर.
काय तुझं ते आंदोलन आम्हाला मान्य नाही.
इंजिनियरला द्या सर. इथं बसतो मी, मागतो भीक मागतो सर. सर द्या की सर, सर द्या हो दोन रुपये सर.
ए मंगेश बस, चल.
इंजिनियर मागायला लागले सर, घरकुलासाठी पैसे मागायला लागले सर. सर सर द्या सर दोन रुपये.
बस बस बस, चल.
सर इंजिनियर पैसे मागायला लागले सर घरकुलासाठी.
तक्रार देऊन टाकली.
तक्रार दिली सर, काही फरक पडेना सर. भीक मागून जमा करून सीओला देऊ सर, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला देऊ सर.
ते दारात का थांबले सगळे?
सर दोन रुपये.
चला बाहेर बसू, या इकडं बाहेर बसू. हा सर, इथं बसतो सर मी, जमा करून देतो इंजिनियरला.
झालं ना तुझं आता.
नाही सर, कसं झालंय, माझ्या घरकुल नाही आले अजून तालुक्यात कुठलेच. म्हणलं बिस्मिट बांधलंय ना सर, बिस्मिट बांधलं ना, घरावर स्लॅब टाकलं ना तर पंचवीस हजार द्या म्हणते, चेक नाही काढत नाही म्हणते तसं.
हे काय लावलंय? हे काय लावलंय?
ए भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर. तुम्ही देशाची सेवा करता सर, जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर. सर द्या सर, दोन रुपये द्या सर. बसतो सर मी. सर द्या सर, दोन दोन रुपये द्या सर. सर
ते चला बरं बाकीचे.
हा सर, गुन्हा दाखल करा सर. सर फाशी देऊन टाका हो सर.
तुला कशाला फाशी देतोय?
सर गुन्हा दाखल करा हो सर.
अरे चल उठ तू, बस. तुझ्यावर कशाला गुन्हा दाखल करू?
तुम्ही न्याय द्या सर, न्याय न्याय द्या सर.
चल उठ बरं तू, उठ चल.
पैसे मागू राहिले सर.
अरे चल उठ तू, तू कंप्लेंट कर ना तिकडे त्यांची, जे मागत असतील त्यांची.
ऐका ना सरपंचराव, करा आपलं आंदोलन केलं तुम्ही,
चल उठ.
विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, सीओला दिलं, बीडीओ मॅडमला टाकलं.
तुमच्या प्रतिक्रिया समजल्यात आपल्याला. काय आपलं काय मागण्या मागण्या आहे नेमकं?
म्हणते आता घरकुल आता यादीत नाव आलं सर.
हा
मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वादळाचं पावसाचं.
हा हा
आता म्हणते वीस मिनिटच लागते, वीस मिनिट असलं तरच पैसे निघता, नाही तर निघत नाही, फोटो काढत नाही म्हणते.
पैसे नाही.
गरीब शेतकरी आहे सर,
किती किती येतं शेतकरी?
दहा बारा शेतकरी आहे पुऱ्या तालुक्यात असा भ्रष्टाचार चालू आहे सर.
पंचायत
आणि म्हणते कोणाकडे जायचं जा, निघत नाही म्हणते पैसे.
पंचायत पंचायत समिती
हा कशाला दिलं सर घरकुल?
अरे मंगेश, तू कंप्लेंट
इथं अर्ज दिलाय
अरे ऐकत नाही सर.
वरिष्ठांकडे कंप्लेंट आहे.
पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर? तुम्ही तुमच्या कामात बिझी सर.
अरे ऐक ना, तू इथं असं बसून तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का?
करू करू. ऐका ना
मी आता
वरिष्ठांकडे तू अर्ज कर ना.
सरपंच, ऐका ना सरपंच, मॅडमला आहे ना भेट भेट घ्या, मॅडमची काय घ्या आणि मॅडमला
नेऊन देतो ना पैसे बीडीओला, नेऊन देतो ना सर. भेटलो मॅडमला, रोज भेटलो, तिथं जाऊन झोपलो मी दिवसभर.
अरे माझं म्हणणं आहे, वरिष्ठांकडे अर्ज कर, या मार्गाने तुझं सॉल्व्ह होणार नाही.
म्हणा नाही त्यांचं पण स्टेप बाय स्टेप ते पैसे हे करत असतील ना ते.
काय माझी स्टेप वेगळी असते ना सर,
ऐका ना ऐका ना,
हा ते मला माहित आहे.
गुन्हे दाखल होते. हे असं मग आता देतो त्यांना.
चल, विनाकारण आम्ही गुन्हा दाखल करत नाही तुझ्यावर. तू चल.
विनाकारण नाही करत. आता तुम्ही पण काय जनतेसाठी करता त्याबद्दल वाद नाही, परंतु ते करण्याचा एक मार्ग आहे, ते करून तुम्ही कायदेशीररित्या करा.
ठीक आहे, तुम्ही म्हणता तर बीडीओला देतो मी नेऊन.
ऐका ना, बीडीओला काय म्हणा, बीडीओला म्हणा तुमचे काही तुमचे जे काही असतील ना, जे स्टेप बाय स्टेप तुम्ही घरकुलाचे पैसे वगैरे हे करता, फक्त ती प्रोसिजर थोडी फास्ट करा, बाकी काही हे नाहीये,
दिलं निवेदन. बरं बरं बोलतो मी
आणि
फक्त आपण व्यवस्थित
बीडीओ. तुम्ही दिले
जरा तिथं तिथं
हे करून घ्या.
असते दोन दोन.
तुमचं समाधान नाही झालंय तर वरिष्ठ पातळीवर पण तुम्ही हो हो ठीक आहे, चल ये.
मी जाणार आहे उद्या वरिष्ठ पातळीला जाणार आहे, तर मी जाणार आहे तसं. बरं भाऊ, बस झालं. साहेबांनी सांगितला मार्ग बंद करा आता. आपण एवढे नेऊन नेऊन एवढ्या पैसे बीडीओला देतो नेऊन, बघू देतो का तर.